आज 1 मे, महाराष्ट्र दिन. लहानपणी आजच्या दिवशी म्हणजेच 1 मेच्या दिवशी शाळेचा निकाल लागायचा. कोण पास, कोण नापास, सोबत कोणाला किती मार्क्स पडले हे सगळं समजायचं. पण कधी विचार केलाय का, मोठ्या लोकांचा, राज्यातील मंत्र्यांचा जर निकाल लागला तर? असंच काहीसं आपल्या महाराष्ट्रात घडलंय. नक्की काय ते सांगते, पण त्याआधी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यातील सर्वच मंत्रालयाच्या कामाचा आढावा घेऊन त्यांना 100 दिवसांचे टार्गेट दिले होते. त्यात त्या खात्यातील योजना, विकासाची कामे, अनेक प्रकल्प मार्गी लावण्याचा मेन उद्देश होता. त्यानुसार 1 मे पर्यंत नियोजित केलेली कामे पूर्ण करावीत. तसेच प्रत्येक विभागाने 100 दिवसांच्या कार्यक्रमाची माहिती आपापल्या वेबसाईटवर उपलब्ध करून द्यावी असं सांगितलं होतं. याचाच निकाल आज क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया अर्थात भारतीय गुणवत्ता परिषदेने लावला असून या निकालानुसार पाहूयात कोणतं खातं या टॉपर आहे आणि त्या खात्याचा मंत्री कोण आहे. या निकालानुसार राज्यात पहिलं खातं आहे राज्यात लाडकी बहीण योजना राबवणारे महिला व बालविकास विभाग. या विभागाचा 80% निकाल लागला असून राष्ट्रवादी पक्षाच्या आदिती तटकरे या विभागाच्या मंत्री आहेत. दुसरं खातं आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. या विभागाचा निकाल 77.95% लागला असून भाजपचे शिवेंद्र सिंह भोसले या विभागाचे मंत्री आहेत. तिसरा क्रमांक कृषी विभागाने पटकावला असून राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे या विभागाचे मंत्री आहेत. या विभागाचा 66.15% निकाल लागलाय. चौथ्या क्रमांकावर ग्रामविकास विभाग असून 63.85% इतका या खात्याचा निकाल लागलाय आणि भाजपचे जयकुमार गोरे हे या खात्याचे मंत्री आहेत. पाचव्या क्रमांकावर मात्र परिवहन व बंदरे हे दोन विभाग आहेत. त्यांचा 61.28% इतका निकाल लागलाय. शिवसेना शिंदे गटाचे प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन तर भाजपचे नितेश राणे यांच्याकडे बंदरे हे खाते. राज्य सरकारच्या या निकालावर तुम्हाला काय वाटतं आणि देवेंद्र फडणवीस यांच्या युनिक कॉन्सेप्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.